Please continue.
बहुत बहुत धन्यवाद किशनजी. सगळ्यांना उशीर झाला मला मान्य आहे. मी तिथपर्यंतच बोलणार जिथपर्यंत तुम्हाला भूक लागली असं वाटत नाही. मला 5 मिनिटांनी जरी ती वेळ आली की मला असं वाटतंय की तुम्हाला भूक लागली, तुम्ही 5 मिनिटात थांबून जा. आपण थोडंसं एकदम ओपन डिस्कशन करूया. सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला मातीचं आरोग्य खूप महत्वाचं आहे. तो माझा एकदम माझ्या काळजाला जवळचा विषय आहे, पण त्याच्यावर उगाचच आता मी खूप जास्त परत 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 सांगून तुम्हाला कंटाळा आणत नाही. आपण थोडंसं प्रॅक्टिकली काय शक्य आहे, कारण तानाजी साहेबांच्या प्रेझेंटेशन मध्ये आपण भरपूर साऱ्या पद्धती बघितल्या की ढेंचा लावायचा, प्रोटेक्टेड कल्टिवेशन करायचं, अजून काय करायचं, अजून काय करायचं. मी जवळपास 1.5 लाख शेतकऱ्यांना मागच्या 5 ते 7 वर्षात भेटलोय वेगवेगळ्या भारतभरातल्या. त्या 1.5 लाख शेतकऱ्यांसोबत मी एकच काम केलं की त्यांच्या मातीचे नमुने घेतले आणि त्या मातीत नत्र, स्फुरद, पालाश NPK न चेक करता मी फक्त एकच गोष्ट चेक केली की या मातीमध्ये मित्र सूक्ष्मजीव किती आहेत, त्यांची संख्या बघितली. तानाजी साहेबांनी सांगितलं तुम्हाला की 1 ग्राम मातीमध्ये 10 करोड मित्र सूक्ष्मजीव असतील तरच ती माती शेती करण्यायोग्य आहे असं आपण म्हणू शकतो. मी चेक केलेल्या 1.5 लाख मातींच्या नमुन्यामध्ये एक सुद्धा नमुना मला असा मिळाला नाही ज्याच्यात 10 करोड तर जाऊ द्या, 1 करोड सूक्ष्मजीव आहेत. तर मग आहेत किती सूक्ष्मजीव? आजच्या घडीला चांगल्यात चांगल्या मातीच्या प्रती, जी चांगल्या प्रतीची माती आहे त्यामध्ये 10,000 पासून तर 50,000 पर्यंत 1 ग्राम मातीमध्ये मित्र सूक्ष्मजीव आहेत. इतकी आपण त्या मातीची क्वालिटी किंवा दर्जा खालावलेला आहे. आपण म्हणण्यापेक्षा निसर्ग त्याला जबाबदार आहे, आपणही थोड्या अधिक प्रमाणात जबाबदार आहोत. कारण आपण बघा, मी इथं काय रासायनिक खतं किंवा औषधांचा विरोध करण्यासाठी किंवा ते वाईट आहे असं म्हणण्यासाठी बिलकुलच आलेलो नाही.
फोटो नहीं निकलना, इसका बैटरी कम हो गया है, यहाँ पे निकल,
ते सुद्धा अतिशय गरजेचं आहे.
इसमें निकालना।
असं जर कोणी सांगू लागलं की तुम्ही रासायनिक खतं औषधं उद्यापासून वापरणं बंद करा आणि फक्त जैविक पद्धतीनं शेती करा, ते सुद्धा स्टेटमेंट पूर्णतः चुकीचं आहे. आपल्याला एकात्मिक पीक पद्धतीचा वापर करायचा आहे. जिथं जे आणि जेवढं गरजेचं आहे ते आणि तेवढंच वापरायचं आहे. हेच माझ्या प्रेझेंटेशन मध्ये मी सांगणार आहे. खूप जास्त लांब लचक न खेचता काय केलं पाहिजे, कुठले उत्पादनं आहेत, त्या उत्पादनांचा फायदा काय आहे आणि पपयामध्ये आपण व्हायरस, बॅक्टेरियल ब्लाइट, तुमचा अफिड्स, व्हाईट फ्लाय, बाकी होणारे रोग, फुलगळ, पानगळ, तुमचं फळ न लागणं, ह्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्याच्यावर प्रॅक्टिकल सोल्युशन्स काय आहेत त्याच्यावरती अगदी 10-15 मिनिटात मोजक्या शब्दात मी बोलतो. त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की हे खूप इंटरेस्टिंग आहे तर तुम्ही वाटेल ते प्रश्न मला विचारू शकता.
सगळ्यात पहिली स्टेप आहे, कुठलंही पीक लावताना गेल्या 50 वर्षात आपण ज्या पद्धतीनं शेती केली आहे, सगळेजण म्हणतात की मातीचं आरोग्य खराब झालं, मातीचं आरोग्य खराब झालं, मातीचं आरोग्य खराब झालं. आम्ही आमच्या प्रेझेंटेशनमध्ये हे सांगतो. पण मग ते मातीचं आरोग्य खराब झालं तर त्याला फक्त स्ट्रक्चर, जे मगाशी तुम्हाला चिकट माती दाखवली किंवा घट्ट माती दाखवली, किंवा सोप्या शब्दात आपल्या शेतकऱ्यांच्या भाषेत म्हणायला गेलं तर आपण म्हणतो की खूप ढेकळं झालं, बरोबर ना? तर हे ढेकळं किंवा दगड किंवा चुरी असणारी जी माती आहे ना, ती कुठल्याच कामाची नाही आहे आपल्याला. त्याच्यात 2-3 गोष्टी आहेत. एक तर तुमचा वापसा नाही आहे, त्याच्यामुळे तुमच्या न्यूट्रिएंट्सचा अपटेक व्यवस्थित होणार नाही. पण दुसरा धोका हा आहे की ही माती जी तशी बनली आहे त्याच्यात पॅथोजेनिक म्हणजे रोग तयार करणारे जे जीवाणू, विषाणू, कीटक आहेत हे अगदी मोठ्या प्रमाणात आहेत. साधं उदाहरण सांगतो की तुम्हाला जर व्हायरसची समस्या आज कोणाकडे तरी 10 एकर क्षेत्र आहे असं आपण उदाहरणादाखल घेऊयात. यावर्षी तुम्ही पपई, मिरची या दोन पिकांपैकी एक पीक लावलं आणि त्या पिकावरती असं समजूयात की यावर्षी व्हायरस आला. पुढच्या वर्षी आपण त्या जमिनीला बदलू नाही शकणार की ही 10 एकर सोडून मी फक्त आणि फक्त त्या जमिनीत व्हायरस आहे किंवा तिथं व्हायरस आला होता म्हणून दुसरी 10 एकर विकत घेतो, असं प्रॅक्टिकली शक्य नाही आपल्याला, बरोबर? प्रश्न राहतो की त्या जमिनीतला व्हायरस हा थर्माकोल आहे. जसा 1 ते 2000 5000 वर्षापर्यंत थर्माकोलचा एखादा तुकडा जर जमिनीत किंवा मातीत पडला तर तो डिग्रेड होऊ शकत नाही, असाच हा व्हायरस आहे. व्हायरस धड ना सजीव सेल आहे ना धड निर्जीव सेल आहे. जेव्हा तो कुठल्या तरी होस्टवर जाऊन बसतो तेव्हा तो सजीव होतो. म्हणजेच काय, एका जर झाडावर तुमच्या पपईचा व्हायरस आलेला असेल या वर्षी, कदाचित त्यामुळे तुमचं या वर्षी नुकसान होणार नाही, पण पुढचं जे पीक तुम्ही पुढच्या वर्षी घेणार आहात त्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. मी साधा तुम्हाला विचारतो की कित्येक शेतकरी इथं मला असे मिळतील की साहेब मागच्या वर्षी काहीच केलं नव्हतं, पपईचा प्लॉट एकदम सुंदर होता, यावर्षी इतका भरमसाठ खर्च केला, सगळा व्हायरसनं बोजवारा वाजला. हे असं होतंय का नाही होत मला सांगा तुम्ही, होतंय ना? तर याचं उत्तर साधं सरळ आहे की सुरुवात जी आहे, जेव्हा आपण जमीन तयार करण्याची पद्धत म्हणतो, बाकी सगळ्या पद्धती आपण ऐकल्या की ढेंचा लावा, मिक्स क्रॉप्स लावा, तुम्ही मल्चिंग टाका, याच्यातल्या 50% गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली फार शक्य आहेत किंवा नाहीत हे तुमचं तुम्ही ठरवायचं. 100% कोणालाही करणं शक्य होणार नाही असं माझं मत आहे. मग याला सोपी पद्धत काय आहे की काही असे उत्पादनं बाजारात आहेत. मी क्रॉपशील्ड या उत्पादनाचं फक्त उदाहरण देतोय जे कोमिस बायोटेकचं आहे, पण अशी दुसऱ्या कंपन्यांची पण चांगली उत्पादनं असतील तर तुम्ही जरूर वापरू शकता. या उत्पादनांना म्हणतात सॉइल डिसइन्फेक्टिंग टूल्स किंवा जमीन मातीचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी वापरल्या जाणारी उत्पादने.
ज्या जिथं आपण मातीचं, ज्या जिथं आपण आपल्या पिकाचं रोप लावतोय त्या खड्ड्यात मूळतः हजारो प्रकारचे रोग तयार करणारे जीवाणू, विषाणू, कीटक ऑलरेडी असतात. आणि आपण त्या खड्ड्यातच जर रोप लावलं मग आपला प्रवास काय चालू होतो की आपण त्या रोपावर इतक्या भरमसाठ फवारण्या करतो, पण आपल्याला हे लक्षातच येत नाही की जो काही रोग येतोय तो त्या खड्ड्यातनच येतोय. वरती कितीही फवारत राहिलो आपण तरी त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून कुठलंही फळपीक लावताना, शक्यतो फळपीक लावताना, सोयाबीन कॉटनमध्ये हे शक्य नाही आहे, पण फळपीक लावताना जो खड्डा ज्याच्यात तुम्ही रोप लावणार आहात त्याच्यात तुम्ही पहिले त्याचं निर्जंतुकीकरण करून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे जर तुम्ही केलं तर तुमचं पुढची 50 ते 80% खर्च जो आहे तो वाचण्याची संभावना खूप वाढते. मग त्याच्यासाठी काय वापरायचं तर हे क्रॉपशील नावाचं औषध आहे. याच्यात काय आहे तर silver nano coated hydrogen peroxide नावाचा घटक आहे. कुठलंही ऑपरेशन किंवा छोटीशी जखम झाल्यानंतर जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो तर डॉक्टर डायरेक्ट त्याच्यावर मलम लावून पट्टी कधीच बांधत नाहीत, तर त्या जी जखम झाली आहे त्याला स्वच्छ करतात आणि ते स्वच्छ करण्यासाठी जो घटक वापरला जातो तोच हा घटक आहे ज्याला म्हणतात silver nano coated hydrogen peroxide. Okay, हा सोपा कुठल्याही मेडिकलमध्ये मिळतो, पण मेडिकलमध्ये मिळणारा माणसाची जखम धुण्यासाठी वापरणारा हायड्रोजन पेरॉक्साईड आहे. त्याचं प्रमाण किंवा कॉन्सन्ट्रेशन 3 ते 7% असतं. तोच जर आपल्याला सॉइल डिसइन्फेक्शनसाठी वापरायचा असेल तर त्याचं प्रमाण हे 50% असलं पाहिजे. बरेचशा कंपन्या किंवा बरेचसे लोक तो मेडिकल मधलाच hydrogen peroxide as a soil disinfecting tool म्हणून 100, 125, 150 रुपये लिटर किंवा किलोने विकतात. कृपा करून अशा कुठल्याही याला बळी पडू नका. 50% किंवा 25% हायड्रोजन पेरॉक्साईड जे आहे, जे सिल्वर नॅनोनी कोटेड आहे, असंच हायड्रोजन पेरॉक्साईड सॉइल निर्जंतुकीकरणासाठी आपल्याला घ्यायचं आहे. अतिशय महत्वाची स्टेप ही आहे, ही सुरुवात आहे माती तयार करण्याची. हायड्रोजन पेरॉक्साईड नुसतंच सॉइलचं निर्जंतुकीकरण करत नाही, तर मी तुम्हाला डेमो सुद्धा दाखवू शकतो की जी सॉइल घट्ट झाली आहे, चिकट झाली आहे, ज्याच्यात ढेकळांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय, ज्याच्यात चुनखडीचं प्रमाण आहे, ज्याच्यात रेतीचं प्रमाण आहे, अशा सॉइलला पूर्णपणे सॉफ्ट करण्याचं काम सुद्धा हायड्रोजन पेरॉक्साईड करतं. आता जर एखादी जमीन चिकट असेल किंवा घट्ट असेल आणि त्याच्यात काडी किंवा एखादा लोखंडी रॉड टोचल्या जात नसेल आणि मी तिथं जर हायड्रोजन पेरॉक्साईड नेऊन ओतलं तर पुढच्या 2 मिनिटांच्या आत तिथं ती काडी किंवा तो लोखंडी रॉड जो आहे कमीत कमी 4 ते 6 इंच आपल्याला आत गेलेला दिसेल.
जर हे करू शकलात तुम्ही तर यांनी मुळांच्या सुरुवातीच्या वाढीच्या काळात मुळांची जी वाढ आहे, जी ग्रोथ आहे, जी ब्रांचिंग आहे ती अतिशय सुंदर होऊन जे काही अन्नद्रव्य तुम्ही तिथून पुढे देणार आहात त्याचं 90 ते 100% अपटेक करून देण्याचं कार्य हे उत्पादन करतं. कुठल्याही कंपनीचं वापरा, त्याच्याबद्दल दुमत नाही. अट एवढीच आहे की 25 ते 50% कंटेंट किंवा कॉन्सन्ट्रेशन असणारं हायड्रोजन पेरॉक्साईड तुम्हाला वापरायचं आहे. सॉइल प्रिपरेशन मधला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की साहेबांनी सांगितलं की तुम्ही जी काही तुमची ॲग्रिकल्चरल वेस्ट आहे ती काडी घेऊन बांधावर नेऊन त्याला फुकून न देता तुम्ही तुमच्या जमिनीतच त्याला गाडा. पण याचा दुसरा सगळ्यात मोठा धोका हा आहे जो तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की हे जर कमी प्रमाणात कुजलं किंवा पार्शियली कुजलं तर याचे फायद्यापेक्षा तोटेच जास्त आहेत. मी साधं उदाहरण देतो की आजपासून 10 वर्षापूर्वी तुमच्याकडे जे शेणखत मिळायचं त्याची प्रत किंवा त्याची क्वालिटी आणि आज तुमच्या भागात जे शेणखत मिळतं त्याची प्रत आणि त्याची क्वालिटी याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, कारण सगळंच हायब्रिड होत गेलं. आज ना देशी जनावरं बांधावरचं गवत खात आहेत, त्या बांधावरच्या गवतांवर पण आपण मोठ्या प्रमाणात रासायनिक खता औषधांचा वापर केलेला आहे. त्याच्यातनं मिळणारं जे शेणखत आहे त्याच्यातूनही बऱ्याचशा अंशी तोटे देणारे घटक आहेत. मी साधं उदाहरण देतो, ऊस शेती करणारे शेतकरी जर तुम्ही असाल किंवा कॉटनमध्ये सुद्धा, तर हुमणी ही जी रोग आहे, हुमणी हा रोग हा कुठल्या जमिनीतल्या एका दाण्यामुळे पण आलेला नाही आहे, तर अर्धवट कुजलेलं शेणखत मोठ्या प्रमाणात जमिनीत टाकल्यामुळं हुमणीचा प्रादुर्भाव जोरात होतो आणि शेतकऱ्याला हे त्यावेळी कळत सुद्धा नाही की मी एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑर्गॅनिक मॅटर माझ्या शेतात टाकलंय तरी सुद्धा माझी शेतजमीन का चांगली होत नाही, हुमणी का येते. तर त्याचं साधं सरळ कारण आहे की ते पूर्ण कुजवून टाकणं जर शक्य असेल तरच टाका, तर ते वरदान आहे, अदरवाईज ते मात्र विष आहे आपण जे घालतोय ते. अर्धवट कुजलेलं नको. बरं, मग याचं प्रॅक्टिकल सोल्युशन काय आहे की 100% कुजलेलं शेणखत तर मिळणार नाही, मग तुम्ही शेणखत जसं मिळेल तसं टाका. डिकम्पोस्टिंग मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे काही तुम्ही टाकलंय त्याला 100% कुजवणारे सूक्ष्मजीव जे आहेत, मग ते बुरशीवर्गीय आहेत आणि जीवाणूवर्गीय आहेत. कोमिसचे दोन उत्पादन आहेत, डिकम्पोस्ट एफ आणि डिकम्पोस्ट बी. कोमिसचे वापरा, जबलपूरच्या लॅबमध्ये जे तयार केलेलं तुमचं डिकम्पोस्टिंग कल्चर आहे ते वापरलं तरी चालेल, कुठलंही वापरा, पण तुम्ही जर ऑर्गॅनिक मॅटर टाकणार असाल तर जरूर अशा कुठल्या ना कुठल्या उत्पादनाचा वापर नक्की करा. त्याने तुमच्या अन्नद्रव्यांवरचा किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंटवरचा 50% खर्च वाचेल. मी फास्ट फास्ट घेतो, तुम्ही बोर झालात तर मला सांगा, म्हणजे मी थोडंसं पटपट पण घेतो. मी व्हायरसवरती पण येणार आहे, जो खूप महत्वाचा आणि आपल्या काळजाच्या जवळचा विषय आहे. पुढची स्लाइड.
आता सॉइल प्रिपरेशन मध्ये तिसरा सगळ्यात महत्वाचा, पहिला आपण बघितलं की तुम्ही मातीचं निर्जंतुकीकरण करा. दुसरा आपण बघितलं की जे काही तुम्ही ॲग्रो वेस्ट टाकताय त्याचं 100% डिकम्पोजिशन करा. तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की आता मग जे सगळं डिकम्पोज केलं, माती निर्जंतुकीकरण केली, तर आपण जे अन्नद्रव्य NPK टाकतोय, सेकंडरी न्यूट्रिएंट्स टाकतोय, मायक्रोन्यूट्रिएंट्स टाकतोय, त्याची उपलब्धता जर जमिनीतून पिकाला कोणी करून देऊ शकतं तर तो एकमेव घटक आहे सूक्ष्मजीव. त्याच्याशिवाय कुठलाही दुसरा घटक मातीत आपण जे टाकू किंवा जे आहे त्याची उपलब्धता पिकांना करून देऊ शकत नाही. सिंपल एका सेकंदाचं उदाहरण देतो की चपाती किंवा पोळीपेक्षा कणिक, हुंडा किंवा गहू अतिशय पौष्टिक आहे ॲज it is खाल्ला तर, पण आपण तो खाल्ला तर आपल्या पोटाला ते पचणार नाही, म्हणजे रुचणार नाही. तसंच आहे, आपण टाकलेले सगळे रासायनिक खत जर सूक्ष्मजीवांचा वापर नाही केला तर जसेला तसे फिक्स होऊन जातील, ते पिकांना मिळणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही तिसरा जो प्रकार आहे त्याच्यावर विशेष लक्ष द्या. कोमिस गोल्ड नावाचं आमचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यात ह्या सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सचा किंवा सूक्ष्म जीवांचा अंतर्भाव केलेला. याच्यात काय काय आहे तर नत्र, स्फुरद, पालाश, NPK देणारे सूक्ष्मजीव आहेत. सेकंडरी न्यूट्रिएंट्स ज्याला दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो आपण, अशी सगळी उपलब्ध करून देणारे जीवाणू आहेत. मायक्रोन्यूट्रिएंट्स ज्याला सूक्ष्म अन्नद्रव्य आपण म्हणतो, ही उपलब्ध करून देणारी सगळी जीवाणू आहेत. प्लस ज्यामुळे रोग होऊ शकतो आणि त्या रोगांच्या किडींना, विषाणूंना, जीवाणूंना दाबून मारणारे असे Beauveria bassiana, Verticillium lecanii, Metarhizium anisopliae, Bacillus megaterium, Bacillus subtilis, Pseudomonas putida, Trichoderma viride, Trichoderma harzianum. Sorry, शिव्या देण्यासारखे नावं आहेत, फक्त तुमच्या माहितीस्तव सांगतोय. मला जे माहिती आहे तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच मी इथं आलोय. तर हे सगळे म्हणजे काय, थोडक्यात एका वाक्यात सांगायचं म्हणजे सगळे अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू प्लस सगळ्या प्रकारच्या किडींना, रोगांना आळा घालणारे जीवाणू जे मातीतनं होऊ शकतात अशा रोगांना या एकट्या कोमिस गोल्ड मध्ये आहेत. हेच प्रोडक्ट आमचं लिक्विड स्वरूपात अमृतम या नावाने आहे किंवा कोमिस फर्ट या नावाने आहे. तर हे कोमिस गोल्ड, कोमिस अमृतम, कोमिस फर्ट किंवा असे घटक असणारे इतर कंपनीचे कुठलेही उत्पादन तुम्ही वापरणं अतिशय गरजेचं आहे. ह्याच्याशिवाय तुम्ही शेतात जे काही खत घालताय खाली जमिनीमध्ये ते तुमच्या पिकाला उपलब्ध होणार नाही. त्याने तुमची उत्पन्न तर कमी होईलच होईल, पण व्हायरस सारख्या समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणात येतील. हे जीवाणू खत जेव्हा तुम्ही खाली जमिनीत घालता तर मागच्या वर्षी जो व्हायरस आलेला होता त्या व्हायरसला सुद्धा हे मारून टाकण्याचं कार्य करतात.
तिसरी महत्वाची समस्या शेतकऱ्यांसमोर आहे की आमच्याकडे शेणखत नाही, काही कुजवायला नाही, काही मटेरियल नाही, तर रेडीमेड कार्बनचा सोर्स कोमिस कार्ब नावाचं जे उत्पादन आहे हा रेडीमेड कार्बनचा सोर्स आहे. 1 किलोचं हे खत म्हणजे तुमच्या 10 ट्रॉली शेणखत किंवा 10 ट्रॉली गांडूळ खत किंवा 10 ट्रॉली कोंबडी खत किंवा अजून जे काही तुम्ही घालताय त्याची बरोबरी हे 1 किलो खत करू शकतं. हा सेंद्रिय कर्बाचा डायरेक्ट सोर्स आहे. बऱ्याचदा असं होतं की जीवाणू खतं तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात वापरता, पण सेंद्रिय कर्ब जमिनीत उपलब्ध नसल्यामुळे त्या जीवाणू खतांचा उपयोग शून्य होतो आणि मग आपल्याला काय करावं कळत नाही. तर अशा वेळी तुम्ही अशा उत्पादनांची जोड जरूर देऊ शकता ज्याच्यातनं रेडीमेड अन्न त्या जीवाणूंना मिळतंय, ज्याच्यामुळे त्यांची संख्या 50,000 वरून 10 करोड होईल आणि तुम्हाला विशेष खर्च करायची गरज पडणार नाही. पुढची स्लाइड. कोमिस बद्दल मी ऑलरेडी बोललो, हे सुद्धा एक जीवाणू खत आहे, जे लिक्विड स्वरूपातलं आहे. कोमिस गोल्ड किंवा मायकोबॉम्ब हे सॉलिड स्वरूपातले होते. पुढची स्लाइड. आता येतो प्रश्न की सगळं करूनही असं होईल का की कुठला रोगच येणार नाही आपल्या पिकावर? आतापर्यंत जे काही मी जमिनीबद्दल बोललो ते सगळं करूनही आपल्या पिकावर रोग येणार आहे. मग डायरेक्ट काही पेस्टिसाइड्स किंवा काही औषधं वापरायची का? तर बिलकुल नाही. सुरुवातीला आपल्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, इम्युनिटी वाढेल, इम्युनिटी बूस्ट करेल अशी काही साधी साधी घटक असणारी औषधं आहेत, ज्याच्यातलं कोमिस फायटो हे महत्वाचं औषध आहे. हे कुठल्याही पिकामध्ये, पपई असो, मिरची असो, कॉटन असो, बनाना असो, कुठल्याही पिकामध्ये इम्युनोलेक्झिन्स किंवा फायटोलेक्झिन्स नावाचा एक घटक तयार करतं, ज्याच्यामुळं पिकाची रोगप्रतिकारक शक्ती कुठल्याही रोगाला बळी न पडण्यासाठी 1000 पटींनी वाढते. या कोमिस फायटो या उत्पादनात साधा घटक आहे potassium salt of phosphonic acid व ॲसेटिक ॲसिड, पण यांचं पर्सेंटेज ठरलेलं आहे. कोमिस फायटो हा आमचा प्रोडक्ट आहे. बाजारात बरीचशी अशी उत्पादनं आहेत, कुठलंही घेतलं तरी चालेल, पण सुरुवातीला एकदम हाय लेवलचे हाय कॉन्सन्ट्रेशनचे औषधं न वापरता ज्याने पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते असे घटक वापरा. हा जमिनीतनं ड्रीप वाटे सुद्धा देता येऊ शकतो. रोपटं 15-20 दिवसाचं झालं की द्यायला चालू करा. 3 ते 4 ऍप्लिकेशन जर तुम्ही केले तर पिकांची रोगप्रतिकारक शक्ती प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवतं. प्लस आपल्या पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशियमची उपलब्धता सुद्धा हे काही प्रमाणात करून देतं, ज्यामुळे तुमचा पोटॅशियम आणि फॉस्फरसच्या खतांवरचा खर्च कमी होऊ शकतो. याचा सुद्धा डोस 500 ग्राम ते 1 किलो एका वेळेला एवढाच आहे.
हे असं उत्पादन आहे की हे तुम्ही सॉइल वाटे सुद्धा देऊ शकता आणि पुढच्या स्टेजेसला जिथं क्रॉप मोठं झालंय तिथं तुम्ही याचाच स्प्रे मधनं सुद्धा वापर करू शकता. दोन्हीही पद्धतीनं हे तितकंच इफेक्टिव्ह आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी हे काम करतं. हा तुमच्यासाठी अतिशय काय म्हणूयात इंटरेस्टिंग असा प्रोडक्ट आहे. विबा कमी अधिक प्रमाणात इम्युनिटीच वाढवतं, पण याच्यात आम्ही असे काही स्पेशल घटक टाकले ज्याच्यामुळं हे व्हायरस जिथं आहे तिथंच थांबवण्याचं काम करतं, त्याला पुढे पसरू देत नाही. असा कुठलाही दावा माझा नाही किंवा कुणाचाही नसावा की विबा एकदा वापरलं की तुमच्या पिकावर व्हायरस येणारच नाही. हे काय जादूची कांडी नाही आहे, पण जिथं आहे तिथंच व्हायरस थांबवण्याचं काम विबा करतं. किंवा तुम्ही व्हायरस यायच्या आधीपासूनच जर विबाचे काही प्रिव्हेंटिव्ह स्प्रेज घेतले तर व्हायरस येण्याची प्रक्रिया एकतर हे खूप मोठ्या प्रमाणात डिले करतं, पुढे लोटतं. एकदा तुमचं फ्रूट आलं, फ्रूट खूप सुंदर दिसतंय तर हाजीबाईला तसं फ्रूट घ्यायला काहीही अडचण नाही आहे. मग तुमची तिकडे छत्री असो किंवा छत्री नसो, हाजीबाईंचा प्रश्न आहे मला फळ चांगलं पाहिजे, मला तुमच्या छत्रीशी काही घेणं देणं नाही. मी बऱ्याचदा मागच्या 3 वर्षात फिरताना अनुभवलं की फळ वाचवण्यापेक्षाही शेतकऱ्याचा शक्यतो जोर शेवटच्या टप्प्यात छत्री वाचवण्यावर खूप असतो आणि छत्री काहीही केलं तरी शेवटच्या टप्प्यात वाचवणं खूप अवघड आहे. तुम्ही वाचवू शकत असाल, अतिशय अभिनंदनास्पद गोष्ट आहे, मी सरकॅस्टिकली बोलत नाही, पण ते अवघड आहे. त्याच्यामुळे सुरुवातीपासूनच आपण विबासारख्या उत्पादनांचा जर स्प्रे घेतला, एक तर मुळात व्हायरस कमी प्रमाणात येईल, आला तरी तो फ्रूटच्या मॅच्युरिटीच्या स्टेजच्या नंतर येईल, किंवा आधी आला तर फ्रूटवर त्याचा जो डाग पडतो, ज्याने फ्रूटवर एक होल होतो, सडतं किंवा खराब दिसायला होतं, असे प्रकार विबा होऊ देणार नाही. हे विबाचं महत्व आहे. याच्यात काही घटक साधे साधे आहेत, शतावरी आहे, अश्वगंधा आहे, ज्याने तुमच्या त्या पर्टिक्युलर पिकाची व्हायरसच्या अगेन्स्ट लढण्याची जी कॅपॅसिटी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढवतं. आणि हे मिरची असो, पपया असो, बनाना असो, कुठल्याही पिकातला व्हायरस कमी करण्यासाठी सक्षम आहे. याचा स्प्रे करायचा, 3-4 स्प्रे एका वर्षी जर तुम्ही केले तर बऱ्यापैकी तुम्हाला कंट्रोल मिळेल. माळी साहेब आहेत, आमचे कैलासभाई आहेत, बऱ्याच लोकांनी तो प्रयोग केला, ते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. पुढची स्लाइड.
फेरोझिम हा फेरस, झिंक आणि मॅंगनीज ग्लुकोनेटेड स्वरूपात पिकांना उपलब्ध करून देणारा एक सूक्ष्म अन्नद्रव्यांचं लिक्विड आहे. चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्ही सगळे वापरता, पण ग्लुकोनेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स हा खूप पुढचा ऍडव्हान्स्ड फॉर्म आहे. हे उत्पादन असं आहे की तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स जेव्हा वापरता तेव्हा ते तुमच्या पिकाला मिळण्यासाठी साधारण 2 दिवसांपासून तर 18 दिवसांचा कालावधी लागतो, पण त्या दरम्यान मायक्रोन्यूट्रिएंट्समुळे जे होणारं नुकसान असतं ते ऑलरेडी झालेलं असतं. हा असा उत्पादन आहे ग्लुकोनेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स तुम्ही आत्ता फवारले तर 1 सेकंद व्हायच्या आधी 300 पट फास्टर हे जिथं पाहिजे तिथं जेवढं पाहिजे त्या प्रमाणात जाऊन फिक्स होतं आणि पिकांना तेच घटक उपलब्ध करून देतं जे पाहिजे. फेरस, झिंक, मॅंगनीजचा स्प्रे विबा सोबत इन कॉम्बिनेशन आम्ही रेकमेंड करतो. त्याचं साधं सरळ कारण आहे की तुमच्या पिकावर एकदा व्हायरस आला तर क्लोरोफिल तयार करण्याची पानांची क्षमता संपून पान पिवळं पडतं आणि मग हळूहळू पानगळ व्हायला चालू होती आणि त्याच्यामुळे तुमच्या फळांवरती सनबर्निंग सारखा इश्यू येऊन फळ डॅमेज होतं. तर हे होऊ नये, पिवळी पडलेली पानं परत हिरवी व्हावी किंबहुना पानं पिवळीच पडू नयेत व्हायरसच्या अटॅक नंतर, त्यासाठी म्हणून फेरोझिम हे जर तुम्ही विबाच्या कॉम्बिनेशन मध्ये फवारलं तर तुमची छत्री जी पुढे टिकणार नाही आहे ती छत्री टिकण्यासाठी मोलाची मदत हे फेरोझिम करू शकतं. यांनी पानं कायम हिरवी आणि तजेलदार.